डोर्ली फाटा बलगवडे तालुका तासगाव येथील खुनाचा गुन्हा उघड, आरोपी अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कामगिरी. तासगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अमित गणपती शिंदे, बलगवडे, तालुका खानापूर यांच्या राहत्या घरात कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून फिर्यादीच्या घरात घुसून फिर्यादीचे वडिलांच्या डोक्यात व कपाळावर लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर जखमी करून खून केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा तपास करून शोध घेण्याबाबत मार्गदर्शन केले होते. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तासगाव पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांची पथक तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेणे सुरू होते. तपासादरम्यान घटनास्थळाचे निरीक्षण व इतर गोपनीय माहितीच्या आधारे वैष्णव विठ्ठल पाटील याच्या हालचालीबाबत संशय आल्याने त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके सोलापूर व उस्मानाबाद या जिल्ह्यात रवाना होऊन तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पोलीस पथकास संशयित वैष्णव विठ्ठल पाटील हा मौजे देवगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथे असल्याबाबत माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने त्यास ताब्यात घेऊन संशयिताकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सांगितले की मयत याची त्याचे चारचाकी स्विफ्ट डिझायनर गाडी विकून पैसे मिळवायचे व मयत गाडी मालकाने ती परत मागू नये या कारणामुळे गणपती शिंदे यांचा खून केल्याची कबुली दिली. सदर आरोपीस पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन थोरबोले उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ तासगाव पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे सायबर पोलीस ठाणे, पोलीस हवालदार सागर टिंगरे, दर्यापा बंडगर, अरुण पाटील, सतीश माने, पोलीस नाईक प्रकाश पाटील, सोमनाथ गुंडे, संदीप नलावडे, पोलीस शिपाई सूरज थोरात, अभिजित ठाणेकर, विनायक सुतार, रोहन गस्ते, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पोलीस शिपाई captain Gundwade, Vijay Patankar, cyber police Thane, police हवालदार अमरसिंह सूर्यवंशी, सयाजी पाटील, पोलीस नाईक प्रशांत चव्हाण, सुहास खुबीकर, police constable Vivek Yadav, Vitthal Sanap, Tasgaon police Thane यांनी केली आहे.